ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश कोल्हापूरकरांसाठी अभिमानाची बाब, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाल्याने जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. ही बाब कोल्हापूरकरांसाठी अत्यंत अभिमानास्पद असून यामुळे भविष्यात पर्यटन वाढीस मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले.
पन्हाळा किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरणार असल्याचं सांगून गडकिल्ल्यांचे संवर्धन, जतन आणि विकास ही शासनाची प्राथमिकता असेल, असेही आबिटकर यांनी स्पष्ट केलं. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून पन्हाळ्याची ओळख निर्माण करण्यासाठी पर्यटकांसाठी सुविधा, माहिती केंद्रे, स्वच्छता व्यवस्था, गाईड सेवा यासारख्या विविध उपयुक्त बाबींवर लवकरच काम हाती घेतलं जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. पन्हाळा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी नाते सांगणारा एक महत्त्वाचा गड असून यामुळे महाराष्ट्राचाच नव्हे तर भारतीय इतिहासालाही उजाळा मिळणार आहे. जागतिक वारसा दर्जामुळे या ठिकाणी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरून पर्यटकांचा ओघ वाढण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं की ही वास्तू जशी आपल्या गौरवशाली भूतकाळाची साक्ष आहे, तशीच ती भविष्यकाळातील पिढ्यांसाठी प्रेरणा देणारी देखील आहे. त्यामुळे या वास्तूचे संरक्षण आणि योग्य व्यवस्थापन करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असेही ते म्हणाले. पाहुयात काय म्हणतात ते पालकमंत्री प्रकाश आबिटकर.
कालच डिक्लेअर झालेल्या पन्हाळ्याच्या एकूण पन्हाळा म्हणण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा जो समावेश झाला जागतिक वारसा स्थळामध्ये आणि त्याच्यामध्ये पन्हाळगडाचा सुद्धा समावेश झाला, हा आपल्या सगळ्या कोल्हापूरवासियांच्यासाठी अभिमानाचा, सन्मानाचा आणि खूप प्रेरणा देणारा अशा पद्धतीचा क्षण आहे. कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून मी पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि विशेषतः सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच कारकिर्दीमध्ये पन्हाळगडाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराजांच्या युद्धनीतीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं पन्हाळगडावरची पावनखिंडीतली लढाई ही सुद्धा खूप इतिहासाला आणि आपल्या सगळ्या नवीन पिढीला प्रेरणा देणारी आहे. या सगळ्याचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये झाल्यामुळं नवीन पिढीसमोर सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा इतिहास भविष्यकाळामध्ये सुद्धा खूप प्रेरणा देत राहील आणि पन्हाळगडाच्या निमित्तानं तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांचा सुद्धा हा खूप अभिमानाचा क्षण असल्यामुळं आज पहिल्यांदा इथं आपण येऊन पालकमंत्री म्हणून पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात त्यांचं दर्शन घेतलं, बाजीप्रभू देशपांडेंच्या पुतळ्याला हार घातला आणि हा वारसा स्थळामध्ये झालेला समावेश आणि त्याचा आनंद आपण सगळेजण व्यक्त करतोय. डेक्कन ओडिसीच नाही, वेगवेगळ्या माध्यमातून अलीकडच्या काळात आपण जर बघितलं असेल तर गेल्या 5-10 वर्षामध्ये, 20 वर्षांमध्ये लोकांचा पर्यटनाकडं, दुर्ग पर्यटनाकडं खूप चांगल्या पद्धतीचा ओढा वाढला आहे आणि नवीन पिढीला तरी त्या सगळ्याविषयी खूप मोठं अट्रॅक्शन आहे. त्यामुळे फक्त त्याच्यासाठी आवश्यक त्या पद्धतीनं योग्य त्या कन्सल्टंटना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीचे ट्रॅक तयार करणं, चांगल्या पद्धतीनं या सगळ्या पर्यटनाला आपल्याकडं ओढून घेणं, यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या वतीनं एक SOP किंवा एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन तयार केला जाईल आणि त्याला निधी आणि निधीबरोबर योग्य पद्धतीची कार्यपद्धत आपण ठरवू आणि खूप चांगल्या पद्धतीनं या वारसा स्थळामध्ये समावेश झालेल्याचा आनंद नाही तर याचा उपयोगसुद्धा आमच्या सगळ्या लोकांना होईल अशा पद्धतीचं काम आम्ही निश्चितपणे करू. भविष्य काळामध्ये पन्हाळगडाच्या पलीकडे विशाळगड असेल, आपण बघितलं असेल विशाळगडावरती सुद्धा अशा पद्धतीची मोहीम चालली की अतिक्रमणाच्या बद्दल सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं राज्य सरकारनं अतिशय मोहीम चांगली घेतली. खरं तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीमध्ये जे अनन्यसाधारण महत्त्व असणारे हे सगळे किल्ले आहेत, त्यामुळे या किल्ल्यांचं संवर्धन, जतन आणि भविष्यकाळाला प्रेरणा देण्यासाठी या सगळ्या वास्तू अधिक सुरक्षित करणं ही आमची जबाबदारी आहे. राज्य शासनाच्या वतीनं यासाठी जे जे काही करता येईल ते पुढं सुद्धा भविष्यकाळामध्ये आपण निश्चितपणे करणार आहोत. या सगळ्याची जबाबदारी राज्य शासनाची आहे की ज्यावेळेला एखादा गोष्ट ज्यावेळेला आपण जागतिक वारसा स्थळामध्ये ज्याचा समावेश करतोय, या सगळ्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक अनावश्यक अशी भीती होती की यामुळे काय अडथळे तयार होतील काय, आपल्यावरती काय निर्बंध येतील काय, परंतु असे कुठलेही निर्बंध येणार नाहीत. उलटं इथे येणाऱ्या पर्यटकांचा ओघ इतका वाढेल की इथल्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीनं अजूनही चांगल्या पद्धतीनं चांगल्या सेवा सुविधा आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक चांगल्या आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा संधी उपलब्ध होणार आहे.